बागलाण तालुक्यातील वटार येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका अर्चना वसावे यांचं 35व्या वर्षीच ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन झाल्यानंतर 7 महिन्यातच अर्धांग वायूचा झटका आला. दोन्ही आजारांनी ग्रासले असताना गट शिक्षण अधिकारी चित्रा देवरे यांनी तब्येतीची विचारपूस करत त्यांना धीर दिला. शिक्षिका वसावे या नवापूर तालुक्यातील असून 5 वर्षापूर्वी ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन मुंबई टाटा हॉस्पिटलमध्ये झाले. 7 महिन्यानंतर अर्धांग वायूचा परत झटका आल्यानं त्या दोन्हीही आजारानं ग्रासले आहेत. त्यांना 2 लहान मुली आहेत. शाळेत जाणं शक्य नसल्यानं त्या पंचायत समितीत आपल्या कुटुंबासह रजा टाकण्यासाठी आले असता गट शिक्षण अधिकारी देवरे यांनी त्यांना आदरानं तब्येतीची विचारपूस करत धीर दिला. यावेळी त्यांना रडू कोसळले. यावेळी पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी पद 5 वर्षापासून रिक्त असल्यानं रिक्त जागेवर शिक्षण विस्तार अधिकारी चित्रा देवरे कार्यभार सांभाळत आहेत. पहिल्यांदाच कर्तव्यदक्ष महिला गट शिक्षण अधिकारी तालुक्याला लाभल्यात. आई वडील तसे आपल्या कुटुंबातील व्यक्तींना माया देतात, त्याच पद्धतीनं सर्व शिक्षक शिक्षिका यांना येणाऱ्या अडीअडचणी व समस्यांवर दिवसभर गट शिक्षणाधिकारी पदाच्या खुर्चीवर न बसता कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या समोर बसून सर्व प्रश्नांची सोडवणूक करून फायलींचा निपटारा करत असतात. तालुक्यातील सर्व शिक्षक शिक्षिका यांना आपले कुटुंब मानत असतात. शाळांचा दर्जा व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी शाळांना भेटी देत शिक्षकांना व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात.